भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक 14 मे 2024 रोज मंगळवारला सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू व्यवसायावर छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य असा एकूण किंमत 29,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील भंडारा, जवाहरनगर, कारधा, आंधळगाव आणि गोबरवाही या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. भंडारा पोलिसांनी गौतम मेश्राम राहणार संगम पुनर्वसन मुजबी, रज्जू चचाने राहणार मेंढा, जवाहरनगर पोलिसांनी देवराव वाघमारे राहणार साहुली, कारधा पोलिसांनी विनोद मेश्राम राहणार सूर्यवाडा पुनर्वसन, आंधळगाव पोलिसांनी प्रवीण सेंद्रे राहणार गोवारीटोला, गोबरवाही पोलिसांनी महेंद्र धुर्वे राहणार झेंडीटोला या सहा आरोपींच्या ताब्यातून अवैध दारू व्यवसायातून एकूण 29,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 15 मे 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.